नमस्कार मंडळी, मी सरिता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं मुलं खूप हॅपी आहे, कारण आम्हाला जायचं आहे 2 दिवसासाठी गावाला, सासरी. तर रिलेटिव्समध्ये एक लग्न आहे आणि इलेक्शन पण आहे, तर त्यासाठी आम्ही 2 दिवसासाठी गावाला चाललो. सुट्टी भेटणं मुश्किल होतं, पण फायनली मिळाली. मी काही पॅकिंग केलेली नव्हती. खरं तर 2 दिवसासाठी जायचं आहे, पण एक दिवस राहायचं आहे, म्हणजे राहायचंही नाही आहे, सकाळी पोचायचं आहे, संध्याकाळी लगेच निघायचं आहे. त्यामुळे जास्त कपडे नाही घ्यायचे आहे, फक्त एक लग्नासाठी घालायला ड्रेस आणि अदर म्हणून एक ड्रेस घ्यायचा आहे. तर तरी पण ती पॅकिंग करायची आहे. तर चला मग. तर मी तर आली होती आता किचनमध्ये. तर प्रवासात घेऊन जाण्यासाठी मला खिचडी बनवायची होती. तर कुठेही प्रवासाला जा, खिचडी हा बेस्ट ऑप्शन असतो, कारण पचायलाही हलकी असते आणि असंही प्रवासात जास्त खायला आवडत नाही डायजेशनसाठी, त्यामुळे मग खिचडी बेस्ट ऑप्शन असतं आणि पटकनही होऊन जाते. आणि नंतर मग मी खिचडीचा कुकर लावून इथं पॅकिंग करायला आलेली होती. लग्न होतं म्हणून मग थोडाफार मेकअपचा सामानही घेऊन जायचा होता. आणि बायकांचा सगळ्यात मोठा प्रश्न तर ज्वेलरी कुठली घ्यायची, तर माझ्याकडे भरपूर प्रकाराची ज्वेलरी आहे, त्यामुळे मग कुठली घेऊन साडीवर मॅच अशी मी ज्वेलरी शोधत होती. तर विराजला मी एकदम शांत बसवलं होतं एका ठिकाणी. त्याला म्हटलं एकदम शांत बस, कारण की त्याला मध्ये मध्ये करायची सवय आहे थोडी. मी जर काही त्याला म्हणजे असा खूप इंटरेस्ट आहे ह्या गोष्टींमध्ये, तो माझ्या पिनांना हात लावेल, टिकल्यांना हात लावेल, म्हणून त्याला म्हटलं एका ठिकाणी शांत बस, तरी पण तो आलाच होता मध्ये. आणि बऱ्याच वेळा माझ्यासोबत एक गोष्ट होती की टायमावर मला काही सापडत नाही, कारण की सुट्टी जायचं फिक्स नव्हतं म्हणून मी आधीच तयारी करून नाही ठेवली. तर मला इथं थोड्याफार गोष्टी होत्या त्या मिळत नव्हत्या, कारण की माझे 3-4 ठिकाणी वस्तू ठेवलेल्या असतात. तर नंतर मग मी इथं खिचडी पॅक करून घेतली होती. यूज अँड थ्रोज टिफिन घेतले होते, कारण सांभाळ सांभाळ पुरायला नको म्हणून. नंतर मग मी किचन वगैरे साफ करून घेतलं, कारण स्वयंपाक कितीही असू द्या तर किचन घाण होतोच. तर म्हटलं यायच्या आधी मग आपल्यालाही चांगला मिळायला पाहिजे, त्यामुळे मग मी इथं साफ करून घेत होती. क्वार्टरचे किचन खूप खूप छोटे छोटे आहेत, त्यामुळे सगळा एकाच ठिकाणी सगळा पसारा होतो. तर इथं आमची जायची तयारी झालेली होती, तर हेही तयार झालेले होते, तर आम्ही निघणार होतो आता.
तर मी रस्त्यात काही शूट नाही घेतलं. तर हे आहे राणी कमलापतीचं स्टेशन. तर आमची गाडी भोपालवरून राहता राणी कमलापतीच्या स्टेशनवरून होती. भोपाल म्हणजे भोपालमध्येच आहे राणी कमलापती, पण ते खूप मोठं स्टेशन आहे म्हणून तिथून साधारणतः सगळ्याच गाड्या जातात. तर हे स्टेशन खूप छान आहे एकदम, म्हणजे असं वाटतं एअरपोर्टचाच फील येतो इथे आल्यावर. असं वाटतं की आपण एअरपोर्टलाच आलेलो आहे. तर खूप छान बनवलेलं आहे त्यांनी हे स्टेशन. तिथं सगळे स्टोअर्स आहेत, जॉकीपासून तर सगळे स्टोअर्स तुम्हाला या स्टेशनवर मिळतील. आणि भोपालमध्ये काय काय बघण्यासारखं आहे, काय काय म्हणजे भोपालची जी जसं जसं रस्ता क्रॉस होत होता तसं तसं म्हणजे मला जे जे समोर येत होतं तिथले तिथे आठवणी माझ्या डोळ्यात येत होत्या. तर ह्या रस्त्यावरून आपण कॉलेजला जायचो, मैत्रिणी मैत्रिणी वगैरे बाजारात यायचं. कसं असतं ना, लग्नानंतर म्हणजे जे आपलं सगळ्यात जवळच्या वस्तू असतात, जे सगळ्यात जवळचे ठिकाणं असतात, त्यालाच आपल्याला वेळ देता येत नाही लग्नानंतर. तर इथं आमची लग्नाला आल्यानंतर मग आम्ही मेकअप वगैरे थोडा केला आणि इथं लग्नाला आलो होतो. तर इथं ह्या सगळ्या माझ्या नंदा होत्या, तर मी त्यांच्याजवळ बसलेली होती इथं. आणि इथं झाली होती नवरदेवाची एंट्री, नवरीची एंट्री. तर लग्नापेक्षा मला जास्त हळदीचा दिवस आवडतो. तर तुमच्यापैकी कोणाकोणाचं असं असेल तर सांगा मला, कारण की लग्नाचा दिवस हा थोडासा एन्जॉय करायला मिळतो, हळदीचा दिवस हा पूर्ण दिवस एन्जॉय करायला मिळतो. शिवाय रात्रीही आपल्याला थोडंसं म्हणजे डान्स वगैरे करायला मिळतो, हळद खेळता येते. त्यामुळे मला हळदीचा दिवस खूप आवडतो. तर लग्न वगैरे लागल्यानंतर इथं आम्ही सगळे नातेवाईकांना वगैरे भेटत होतो, सगळ्यांचे फोटो वगैरे काढत होतो. तर हाच एक क्षण असतो, सगळेजण एकत्र येतात, भेटतात, त्यामुळेच आम्ही इथं आलो होतो. तर ह्या आहेत माझ्या सासूबाई. तर लग्न वगैरे करून आम्ही लगेच निघालो होतो संध्याकाळी भोपाळला येण्यासाठी. तर आमचं छोटीशी जर्नी होती, पण खूप मजा आली, सगळ्यांना भेटून खूप आनंद वाटला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर खूप छोट्या छोट्या क्लिप्स मी घेतलेल्या होत्या, कारण की सगळ्यांना वेळही द्यायचा होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीनच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.